आमचं जस्ट एजंटसोबत बोलणं झालं आणि मागे कारमध्येच आहेत त्या व्हाईट कलरच्या, तर आम्ही त्यांना का दाखवू नाही शकत तुम्हाला, पण त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. आणि हे जे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आमच्या बेलाला थोडंसं बरं नाही आहे, सर्दी आलेली आहे थोडीशी, तर त्यामुळे ती आज स्कूलला गेलेली नाही आहे. परी गेलेली आहे स्कूलला, पण तिने ब्रेकफास्ट केला आणि मेडिसिन दिलेली आहे. आता तिला बरं वाटते हो ना. <laughs> तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल, जेव्हा मी आणि मनोजने ना घराचा विषय काढला होता, तर जस्ट आमच्या मनात जे आलं होतं ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्यानंतर ना भरपूर कमेंट्स यायला लागले का कोमलताई तुम्ही घर बघितलंय का किंवा घेतलेलं आहे का, बघितलंय का, तर आम्ही घेतलेलं वगैरे नाही, आमचं बघणंच चालू होतं तेव्हा तर आमचं जस्ट ठरलं होतं. आणि कसं काय करायचं ना त्याच्या मागे खूप मोठी प्रोसेस असते. आणि इथे माहिती ना तुम्हाला क्रिसमसच्या सुट्ट्या असतात, क्रिसमस पासून तर सेकंड वीकपर्यंत आहे ना सुट्ट्याच मोस्टली होत्या. भरपूर जण ना सुट्ट्यांवर जातात जानेवारीच्या सेकंड वीकपर्यंत आहे ना.
जानेवारीच्या सेकंड वीक.
काय काय ना रिअल इस्टेट जे मार्केट आहे ना तर ते बंद होते, म्हणजे काही लोक सुट्ट्यांवर होते. तर मग ती जी प्रोसेस असते ना थोडीशी ना स्लो असते. मग जे एक मेन काम करणारं असतं ना तर मग कसं ते सुट्ट्यांवर गेलेले आहे, मग ती व्यक्ती येईपर्यंत मग वाट बघावी लागते. रिअल इस्टेट मार्केट आहे ते ओपन झालेलं आहे आणि आज आमची फर्स्ट व्हिजिट आहे. तर काही एरियाज आहे आम्ही कन्सिडर केलेले आहे आणि काही नवीन घरं बांधून झालेले आहेत आणि काय जे आहे त्यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर आम्ही 3-4 जे एरिया आहे ना तर ते आम्ही कन्सिडर करणार आहोत. आणि माहीत नाही मला केवढं शूट करता येईल, जेवढं पॉसिबल होईल मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करणार का इथे कसं आहे. तुम्हाला माहिती आहे जेव्हा घर बघायचं असेल तर इथे एजंटच लागतो, म्हणजे आपले तर पण एजंटच लागतो, पण इथे एजंटच असतं, अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आणि आजची आम्हाला अपॉइंटमेंट मिळालेली आहे. आज आहे मंडे, तर मनोजने पण त्यांच्या ऑफिसमधून थोडासा वेळ काढला, कारण की एवढा वेळ अपॉइंटमेंट आहे ना अवेलेबलच नव्हत्या. तर आजचा वेळ आहे आमच्याकडे, तर मग म्हटलं चला जाऊ आणि तुमच्यासोबत पण या गोष्टी शेअर करू. I hope तुम्ही सर्वांना हे बघून आवडणार. तर चला आता आम्ही निघतो आणि आता ऑलरेडी 10:30 झालेले आहे, 11 वाजताची ना अपॉइंटमेंट आहे, तर आम्ही तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करू. निघालो आम्ही आणि थंडी खूप जास्त आहे आणि फेब्रुवारीमध्ये तर अजून जास्त थंडी सांगत आहे ॲक्च्युली. आणि आम्हाला सुरुवातीला वाटलं डिसेंबरपर्यंत का खूप जास्त थंडी नाही आहे किंवा काय, पण जानेवारी महिन्यामध्ये खूप जबरदस्त थंडी पडली, म्हणजे स्नो पण कंटिन्यू 5-6 दिवस होता. आणि आत्ता मी तर USचं पण ऐकते, इतका जास्त आहे ना बर्फ पडतोय तिथे, सगळ्यांना काळजी घ्यायला लावलेली आहे. आणि जिथे काही एरियाज आहे USमध्ये तुम्हाला माहिती आहे तिथे बर्फ पडतो, तर तिथे इथल्यापेक्षा तर जास्त बर्फ पडतो, उलट इथल्यापेक्षा अजून जास्त मला असं वाटतं थंडी आहे तिथे. आणि त्यामुळे तर मग कसं थोडंसं असं वॉर्म राहायचं. परत मग घरात स्कूल पण बंद असतात. आता खूप सारे बघितले मी इंस्टाग्रामवर रील्स आल्या, त्यानंतर मग मी न्यूजमध्ये पण बघितलं. मग कधी कधी ना हे जे थंडीचं असतं ना, 1-2 महिने जे असतात ना थंडीचे, ते थोडे डिफिकल्ट असतात जिथे जास्त बर्फ पडतो तिथे. असो, तर चला आता आम्ही तर निघालो आहोत आणि पोचायला जवळच आहे, खूप लांब नाही आहे, 10-15 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर मनोज ते एजंटचा पण मेसेज आला जस्ट. तर चला आता आम्ही पोचतो आणि तिथेच भेटते मी तुम्हाला. ही कन्स्ट्रक्शन साईट आहे, हे बघा, हे इथे हा एक एरिया आहे जो आम्ही बघितलेला आहे, हे बघा. आणि काही घरं आहे ते ऑलरेडी नवीन बनून झालेले आहे आणि ह्या घराचं अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर जे कन्स्ट्रक्शन चालू आहे तर हे तुम्हाला दाखवते. आणि आजूबाजूला खूप असं मोकळं आहे, ग्रीनरी आहे आणि आम्ही जो विचार केला होता ना त्याच ठिकाणी आहे हे घरं. म्हणजे कमर्शियल एरिया नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला रेसिडेन्शियल एरिया पाहिजे, प्लस असा मेन रोड नाही पाहिजे. त्यानंतर बघा हे जे घरं आहेत ना, हे सगळे असे बंगलोज वगैरे आहे. हा रेसिडेन्शियल एरिया आहे आणि म्हणजे हे तर अगोदर झालेले आहे घरं, पण जे नवीन घरं बांधलेले आहेत ना ते तुम्हाला मी आता दाखवते.
हो, आणि इथे सर्व इंडिव्हिज्युअल हाऊसेस आहेत. इथे कुठलेही तुम्ही ना बिल्डिंग बघणार नाही जिथे अपार्टमेंट वगैरे असेल. म्हणजे आम्ही असंच बघतो जिथे इंडिव्हिज्युअल हाऊसेस असतील, गार्डन असेल, लहान मुलांना खेळायला जागा मिळेल चांगली, तसाच एरिया बघतोय. तर हा एरिया छान वाटतोय. आता बघा, तो मागचा जो एरिया तो 10 ते 12 वर्षापूर्वीचे घरे असतील, पण हा जो आहे ना, हे ऑलमोस्ट 2-3 वर्ष किंवा मॅक्स 4 ते 5 वर्षापर्यंत घरं असतील.
हा, 2-3 वर्ष झाले. हे बघ, नवीन घर आहे ते बघा, हे सगळे बंगलोज आहे.
बघा, हे सर्व नवीन घर आहेत.
हे बघा, हे बघा, हे असे बंगलोज झालेले आहे.
बघा, हे पण एक घर आहे विकायला.
हो, हे बघा, हे पण एक घर आहे विकायला, नवीन आहे बघा, नवीन आहे, अजून लाईट वगैरे काहीच नाही तिथे. आणि काही लोक इथे राहायला आलेली आहेत.
आणि जसं रो हाऊसेस म्हणजे किंवा जॉईंट घर असतात, सेमी डिटॅच, तर ते सुद्धा आहे तिथे.
हा हा, इथे आहे बघा. आणि इथे वेगळे सेपरेट बंगलोज आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रीनरी आहे. आणि महत्वाचं म्हणजे मेन रोड नाहीये, म्हणजे गाड्या जातात फक्त 30ची स्पीड असते, पण असा मेन रोड नाहीये, वन वे आहे.
त्यातला पण वन वे हा.
आणि त्यामध्ये हा
इथे पण आता गोष्ट अशी झाली की इथे जागाच उरलेली नाहीये नवीन घर बनवण्यासाठी, बांधण्यासाठी.
हो,
आणि असंच बघतोय आम्ही जिथे थोडी शांतता असेल आणि सगळे बंगलोज वगैरे असले आजूबाजूला.
हो हो.
तर आता आपल्याला इथे तर नाही आहे, त्यामुळे मग तो जो समोरचा एरिया आहे ना, तिथे बघा, तो जो जिथे हे घरं बनतात तिथे जायचं आहे आपल्याला.
हो, इथे समोर जायचं आहे आपल्याला.
तर म्हणजे हा एरिया लागूनच आहे, फक्त हे काम चालू आहे त्याच्यामुळे त्यांनी बंद केलं आहे.
हे बंद केलेलं आहे
तिथे अपार्टमेंट्स आणि हाऊसेस सर्व होत आहेत. तर बघूया आपल्याला बघेल एजंट आला का आणि मग त्यानुसार मग आपण बघू काय काय दाखवता येईल.
हो, चालेल. आणि जिथे कन्स्ट्रक्शन होत आहे ना, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि 5 मिनिटं बाकी आहे अजून. आणि आम्ही एका साईडला गाडी पार्क करतो आणि डिस्कस करू आम्हाला कसं कसं हवं आहे, काय हवं आहे आणि ते घर कसं आहे किंवा आमच्या आवडीनुसार सगळं होईल का, तर हे सगळं आम्ही ते विचारणारच आहोत, जसं आपण नेहमी घर बघायला जातो तसं. पण आम्हाला नवीनच घराचं आमचं बघायचं होतं आणि आजूबाजूला भरपूर ग्रीनरी पाहिजे, गार्डन पाहिजे आणि असं शांतता आणि ग्रीनरी, म्हणजे असं वॉकला असं लगेच नाही का जाता येईल, लगेच असं फॉरेस्ट लागलं पाहिजे असं. पण हा एरिया आम्हाला खूप आवडलेला आहे, खूप खूप छान आहे आणि रेसिडेन्शियल एरियाज पाहिजे होता आम्हाला, तर त्यामुळे आम्ही असे 2-3 एरियाज आहे जवळजवळच आहे, म्हणजे हा हे पुढच्या साईडला आहे तर ते एक मागच्या साईडला असं आहे.
ते मागेच आहे फॉरेस्ट आहे.
हे बघूनच मग आम्ही तो विचार केलेला आहे. चला आता हे सगळं नवीन घराचं आहे. हा मागचा एरिया आहे त्याचा.
तिथे सर्व जे आहेत ना असे ब्राऊन फसादचेच घरं होत आहेत ना.
ब्राऊन. हो, आणि याच्या पुढे हे अपार्टमेंट होत आहे वाटतं.
ठीक आहे, ते लावूया ना आपण, बघूया मग.
हो हो. कन्स्ट्रक्शन साईटवर आम्ही आलो आहोत आता आणि एजंटचीच वाट बघतोय. आणि हे समोरचं घर आहे बघा, हे नवीन होत, सगळे नवीन होत आहे आणि काही नवीन झालेले आहे, काही लोक तिथे राहत आहे आणि बाजूचं गराज आहे आणि हे इंडिव्हिज्युअल हाऊस आहे बघा, ते एक दोन आहे असं आणि मध्ये पार्किंगचं आहे असं.
हे एक आहे आणि ते एक आहे.
तर आता आम्हाला हे खूप आवडलं कारण की तुम्हाला सांगितलं ग्रीनरी आहे आणि समोरचे बघा ते नवीन घरं झालेले समोर. ते समोर तुम्हाला दाखवला ना तो एरिया, तो एरिया आहे आणि हा त्याच्या मागचा एरिया आहे. तर इथे होत आहे आणि तुम्हाला सांगितलं इंडिव्हिज्युअल हाऊस मिळणं खूप मुश्किल आहे. तर आम्ही असंच बघतोय का नवीन इंडिव्हिज्युअल जिथे हाऊस होत असेल ना तिथे आपण घर घेऊया.
रस्ता पण यांनी नवीन बनवला इथे.
हो, जस्ट रस्ता नवीन बनवला, अजून काम चालू आहे भरपूर, पण आम्ही
तिथे पूर्ण बिल्डिंगचं काम चालू आहे.
हो ना.
आणि इथे जे आहेत काही घर झालेले आहेत, पण ज्यावेळी मला असं वाटतं फुल फ्लेज होईल त्यावेळी गार्डन वगैरे पण जवळपास ते बनवतील.
हो. गार्डन वगैरे पार्किंग. हो
मला असं वाटतं एखाद दोन वर्षांमध्ये ना हा पूर्ण एरिया फुल होऊन जाईल.
हो. आणि त्यांनी आम्ही ऑनलाईन फोटोज तर बघितले होते, आम्ही फोन पण केला होता तेव्हा सांगितली होती माहिती त्यांनी. पण आता जेव्हा रिअलमध्ये एजंट वगैरे येतात मग आपल्याला ते अजून जास्त चांगली माहिती सांगतात ना. म्हणजे हे कितीपर्यंत तयार होईल, याला एक किती महिने लागतात, 2 महिने लागतात, 3 महिने लागतात, तर 6 महिने लागतात. तर मग आणि आपल्याला ना थोडं लवकर पाहिजे, तर असं पण नाही का खूप लेट पाहिजे, पण थोडं लवकर पाहिजे. त्यामुळे मग आता ही प्रोसेस आम्ही केलेली आहे चालू.
एजंटने हे घर आता आम्हाला दाखवलं आणि हे जवळून तुम्हाला दाखवते. आणि हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, 2-3 महिन्यांमध्ये रेडी होणार त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि हे पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर कसं दिसणार ते त्यांनी ते फोटोज पण आमच्यासोबत शेअर केले आणि ते फोटोज मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि इथे बघू शकता तुम्ही, एका साईडला आहे ना असं फ्रंट साईड रेडी नाही आहे, पण ही जी साईड दिसते तुम्हाला तिथे बघा थोडेसे ना एंट्रन्स किंवा ते ग्रीनरी त्यांनी सगळं असं करून ठेवलेलं आहे. आणि हे घर बघा असं समोरून दिसतं आणि हे रेडी झालेलं आहे, जे मी एकदम डार्क ब्राऊन कलरचं तुम्हाला दाखवते ते. आणि हे एंट्रन्सच्या बाजूचं जे आहे ना ते पार्किंगचं आहे आणि त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि मागे असा टॅरेस आहे आणि तुम्ही एक्स्ट्राचा रूम पण बनवू शकता, वरंदा तो पूर्ण ग्लासचा असतो तो. आणि या घराचा पूर्ण प्लॅन कसा आहे, इवन कसा कंप्लीट झाल्यानंतर दिसणार, तर त्याचेसुद्धा फोटोज मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आजूबाजूची ग्रीनरी तुम्ही बघू शकता आणि भरपूर जणांना अशी आजूबाजूला जी ग्रीनरी असते, शांतता असते ना, तर ते खूप आवडतं, म्हणजे वॉकला जायला किंवा असं नेचर बघायला. आणि ही जेवढी पण जागा तुम्हाला दिसते ना, तर ती तर पूर्ण आता ती भरूनच जाणार आहे, पूर्ण घरं वगैरे होतील. पण काय काय जी घरं आहे ती अर्ध्यापेक्षा ना थोडंसं जास्त काम झालेलं आहे. म्हणजे हे जे घर तुम्हाला मी आता दाखवते ना, तर या घराला 3 एक महिने तरी लागतील, 3 महिन्यामध्ये कवर होऊन जाणार. पण बाकीची जी घरं आहे ना तर ती 6 महिन्यापेक्षा जास्त लागतील. आणि हे या घराचं जे आतमधलं आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, कारण की इथे थोडे रूल्स वेगळे आहेत त्यामुळे. पण आम्ही बघून आलो सगळं काही, पण बाहेरूनच मी तुम्हाला हे सगळं दाखवते. आणि घराचा हा फुल प्लॅन आहे बघा, हे बाहेरचा असा आहे, शेड तुम्ही असा करू शकता. आणि हा जो हॉल आहे तर हॉल असा दिसणार पूर्ण डेकोरेट झाल्याच्या नंतर. हा लिव्हिंग रूम आहे, तर लिव्हिंग रूम तुम्ही अशा पद्धतीने सगळं करू शकता. जसं सॅम्पल फ्लॅट कसं असतं, त्याची डिझाईन कशी असते, तर अगदी तसंच त्यांनी सुद्धा शेअर केलेलं आहे. इवन स्पेस कसा असणार आहे, कोणत्या साईडला तुम्ही डायनिंग एरिया ठेवू शकता, इवन तुमचा प्लॅन कसा आहे तर हे आपल्याला विचारून पण ते तसं करू शकतात. आणि पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर असा रेसिडेन्शियल एरिया पूर्ण दिसणार. आणि ही आहे बेडरूमची डिझाईन. आणि पूर्ण समोरची जी बिल्डिंग आहे ना तिथे कन्स्ट्रक्शन चालू होतं, ते कंप्लीट झाल्याच्या नंतर असं दिसणार. आणि ही बघा, ही जी जागा आहे ना, त्यांनी सांगितलं या ठिकाणी सुद्धा आहे ना घरं तयार होणार आहे, पण त्याला आहे ना सगळं पूर्ण कव्हर व्हायला 2 ते 2.5 वर्ष आरामशीर लागतील. असं आहे बघा, जे तुम्हाला सांगितलं पूर्ण प्लॅन हा बिल्डिंगचा आहे तो तसा दिसेल.
आमचं जस्ट एजंटसोबत बोलणं झालं आणि मागे कारमध्येच आहेत त्या व्हाईट कलरच्या, तर आम्ही त्यांना का दाखवू नाही शकत तुम्हाला, पण त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. आणि हे जे हाऊस दिसतंय ना तुम्हाला, हे म्हणजे इंडिव्हिज्युअल हाऊस नाही आहे, हे दोन दोन घरं आहे. तर तसं नाही पाहिजे आम्हाला, एक इंडिव्हिज्युअल हाऊस आहे ते आवडलं आम्हाला, पण तिथे ना त्या बाबतीत पण आहे ना मी आहे ना तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. पण इथून आहे ना आम्हाला आता हे परत डिटेलमध्ये बघायचं आहे. आणि अर्धा पाऊण त्यांनी सांगितलं. आता हा जो एरिया आहे ना, तर इथे ना कोणतीच जागा आहे ना अशी रिकामी राहिलेली नाही आहे. सगळीकडे घरं आणि अपार्टमेंट झालेले आहेत, कारण की म्हणजे हा जो एरिया आहे ना हा रेसिडेन्शियल एरिया होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डिमांड, आणि हे जे घरं आहे ना सध्या खूप डिमांडमध्ये आहे. त्याचं कारण हे का जवळ स्कूल पण आहे आणि त्यासोबतच म्हणजे नेचरच्या ठिकाणी घरं होत आहे आणि महत्त्वाचं मेन रोड नाही आहे, त्यामुळे मग सध्या आहे ना डिमांडमध्ये आहे हा एरिया. आणि त्यामुळे मग आम्हाला असं वाटलं नाही बाबा आता प्रोसेस लवकर चालू केली पाहिजे आणि घरासाठी. तर बघूया आता आम्हाला जसं आवडेल तसं, पण आम्हाला म्हणजे इंडिव्हिज्युअल हाऊसच घ्यायचं आहे आणि नवीन पाहिजे, त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करतोय. तरी पण आता बघूया कसं काय आहे, अजून त्यांच्याशी बोलणं होईल आमचं. आणि आता अजून एकदा आम्हाला राऊंड मारावा लागणार, कारण की अजून याच्याच मागचा जो एक एरिया आहे तिथे जायचं आहे, पण आमची अपॉइंटमेंट संपली, म्हणजे जो टायमिंग आहे तो संपलेला आहे. एकच तास होता, कारण की त्यांना दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, दुसरी अपॉइंटमेंट आहे म्हणून. आणि ऑलरेडी ते लेट झाले होते, खूप सॉरी बोलत होते, कारण की ट्रॅफिकमध्ये ते म्हणत मी होतो ट्रॅफिकमध्ये म्हणून. म्हटलं ठीक आहे, आम्हाला जेमतेम फक्त 35 मिनिटंच मिळाले, तर ठीक आहे. आता अजून एकदा राऊंड मारणार आणि मग बघूया काय होतं ते. पण आम्ही काय शॉर्टलिस्ट केलेले आहे आणि त्याच्याबद्दल आता आम्ही घरी गेल्यानंतर विचार करू, की नाही?
हो, आणि हे जे घर आहेत ना ते 3-4 महिन्यामध्ये होऊन झाले पूर्ण.
हो, 3-4 महिना सांगितलं त्यांनी की किती, आम्ही म्हटलं ते म्हणजे जास्तीत जास्त 6 महिन्यापेक्षा जास्त लागणार नाहीये, जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत हे सगळं होऊन जाणार. तर म्हटलं ठीक आहे, बघूया आता 6 महिन्यापर्यंत आपण थांबू शकतो का नाही, का त्याच्या अगोदर आपल्याला पाहिजे ते पण बघूया, नाही का?
हो.
चला मग असे आलो आम्ही आणि आल्या आल्या मी स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि आम्ही आलो 11:45 वाजता, 9:30ला निघालो होतो, तुम्ही बघितलं. आणि मग आम्हाला 35 मिनिटंच मिळाले जेमतेम, कारण की यावेळेस ना सकाळी खूप जास्त ट्रॅफिक असते आणि ऑफिसचा पण टाईम असतो. तर मग आता आम्ही परत दुसरी अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा परत तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करू. आणि आपल्या इथे जे घराचं काम होतं ना, तर मी म्हणते थोडं ना फास्ट होतं, इथे ना खूप स्लो होतं, खूप म्हणजे खूप स्लो होतं. आता त्यांनी सांगितलं 3-4 महिने लागणार, तर 3-4 महिन्यामध्ये ते लगेच रेडी होणार नाही, त्याला साधारण 7 ते 8 महिने लागणार, म्हणजे 2-3 महिने ना एक्स्ट्रा आपण आहे ना धरून चालायचे. आणि त्याच्यानंतर मग भरपूर काही गोष्टी आहे, मग आपल्याला जसं किचन बनवून घ्यायचं आहे, मग त्याच्यासाठी अजून थोडंसं एक्स्ट्राचं काम, टाईल्स, कलर, खूप काही गोष्टी आहे. आणि आम्ही त्याच गोष्टीची वाट बघत होतो का सगळं काय झालं का नंतर एकदा प्रोसेस सुरू झाली ना मग बघता येईल. आणि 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 तो जो एरिया आहे ना मला खरंच खूप आवडला, म्हणजे एकदम पीसफुल आहे, एकदम छान आणि एकदम नेचरच्या ठिकाणी आहे आणि जवळच आहे, इथून खूप काही लांब नाही आहे, इथे जवळच आहे. पण तिथे अगोदर आहे ना एकदम मोकळी जागा होती, एकदम मोकळी जागा होती आणि मग त्या ठिकाणी मग ते घरं वगैरे ना बनवायला सुरुवात केली. पण आता तर जागाच उरली नाही त्यांनी सांगितलं. आणि नेचरच्या ठिकाणी असल्यामुळे काय झालं, डिमांड खूप आहे त्या घरांना आणि त्यामुळे मग तशी कॉस्ट पण आहे. तर बघूया आम्हाला कोणतं आवडतं. आणि लवकर मिळालं तर खूप चांगली गोष्ट आहे. तर मग मी काय केलं, आता भूक लागली होती, ब्रेकफास्ट करून निघालो आम्ही. इतकी जबरदस्त थंडी आहे, इतकी जबरदस्त थंडी आहे, म्हणजे अक्षरशः नाकातनं पाणी निघायला सुरुवात होती, एवढी डेंजर थंडी आहे. तरी पण असं कॅप वगैरे घालून हे ते, तरी पण आहे ना असं होतं ना का आता नाहीच होते सण. आता पटकन ते कधी आम्ही मनोज बोलत होते एजंटसोबत आणि ते घर बघेपर्यंत सुद्धा ना ती थंडी सहन होत नव्हती, एवढी थंडी होती. आणि मग म्हटलं काय बनवायचं, तर पटकन मी आता वरण भात बनवते आणि मग भाजी बनवते, एखादी मिक्स भाजी बनवते आता. बस आता चपात्या नाही बनवते कारण की ऑलरेडी 12 वाजत आलेले आहे. आणि बेलाला कसं वरण भात मी खाऊ घालून तिला परत एकदा मेडिसिन देऊन तिला झोपून टाकणार. हलकीशी म्हणजे सर्दी तर आहे आणि ताप पण आहे तिला. आणि थोडंसं बरं वाटलं म्हणून मग तिला घेऊन गेलो मी आणि ती जास्त वेळ थांबली नाही. तिच्यासोबत आहे ना मी मध्ये मध्ये गाडीमध्ये सुद्धा बसत होती आणि मग परत थोडा वेळ आम्ही ना बाहेर निघत होतो, कारण की तिला सर्दी असल्यामुळे तिला जास्त थंडी वाजत होती. तरी पण मग कॅप, ग्लव्ज वगैरे सगळं पॅक होती ती. थोड्या वेळाने आम्ही जेवण करू आणि तेच विचार करत होते, बापरे एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि एवढं सगळं सामान पॅक करायचं, घर रिकामं करायचं, घराची शिफ्टिंग होणार कसं काय, आणि मग त्यामध्ये मध्ये मध्ये परिबेलाची स्कूल पण चालू, मग हे सगळं कसं मॅनेज होणार. तर कारण की म्हणजे अगोदर तर आम्हाला आहे एक्सपिरियन्स, या घरासाठी पण आहे एक्सपिरियन्स, का जेव्हा आम्ही शिफ्ट केलं होतं तेव्हा कसं होतं. पण एक्सपिरियन्स जरी असला ना, पण मेहनत तर तेवढीच लागते सगळं काही करायला, सामान सगळं पॅक करायला, शिफ्टिंग करायला, परत ते घर पूर्ण सेट व्हायला. आणि पूर्ण घर सेट जेव्हा घर घेतलं, नवीन घरात शिफ्ट होतं, 2-3 महिने आरामशीर लागून जातात एकूण एक पूर्ण घर सेट व्हायला. मग तोपर्यंत इतकी धावपळ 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 आणि तब्येतीची पण त्यावेळी त्यांना काळजी घ्यावीच लागणार. मग असं नाही नको नको व्हायला का का व्यवस्थित काळजी नाही घेतली आणि एवढं ह्याच्यामध्ये तब्येत पण खराब, तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. चला आता मी थोडा वेळ जेवण करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. संध्याकाळचे 6:30 झालेले आहे. आम्ही तिकडून जाऊन आलो आणि जेवण केलं आणि नंतर बाकीच्या गोष्टीचं जे माझं असतं रुटीन वगैरे तर मी ते करत होते. आम्हाला तिथे एक घर आवडलं होतं, तुम्हाला ते मी व्हॉइस ओव्हर दिला, तर तिथे ना ते चांगलं आहे घर आवडलं, पण तिथे ना कव्हर पार्किंग नाही आहे किंवा गराज नाही आहे, तिथे ओपनमध्ये गाडी पार्क करावी लागणार, तेच आम्हाला नको आहे, कारण की या घरामध्ये पण ओपन पार्किंगच आहे. तर आणि अजून एक गोष्ट म्हणजे तिथे ना अजून कामच चालू आहे, म्हणजे घर जरी 2-3 महिन्यामध्ये रेडी जरी झालं, पण बाकीचं जे कन्स्ट्रक्शन आहे ना त्याचा तो डेली आवाज किंवा तो पूर्ण एरिया डेव्हलप व्हायला ना 2 वर्ष तरी लागणार. पण ते नको आहे आम्हाला, कारण की मग एवढ्या याच्यामधनं तिकडून जायचं स्कूलला, परत यायचं आणि प्रॉपर अजून तिथे असं पार्किंगचं वगैरे केलं नाही, कारण की ते घर जरी तयार झालं पण समोरचं आजूबाजूचं जे आहे ना तिथे असं थोडीशी माती आहे, अजून ते डेव्हलप झालेलं नाहीये. तर तेवढ्या 2 वर्ष मग ते खूपच हे होऊन जाणार, नाही तर असं होईल का आम्हीच राहतोय तिथे त्या नवीन घरामध्ये, आजूबाजूला कोणी नाही.
ते पण नको मला. आणि या अगोदर पण आम्ही ना खूप सारे असे व्हिजिट वगैरे करायला गेलेलो आहोत घरं वगैरे, पण तेव्हा ना असं व्हिडिओ वगैरे ना शूट करणं झालं नाही, कारण की ते लगेच अपॉइंटमेंट मिळायची. एक दोनदा असंच झालं, आता तरी हे झालं, पण याच्या अगोदर आम्ही एकदा दोनदा गेलो होतो ना, त्यांनी सांगितलं आज आम्ही विचारलं आणि संध्याकाळी अशी व्हिजिट झालेली आहे, तर त्यामुळे असं आहे ना प्रॉपर असा व्हिडिओ शूट करता आलं नाही. आणि मग सकाळी तुम्हाला सांगितलंच मी का आता सगळं जे आहे एजन्सीचं जे आहे ते सगळं ओपन झालेलं आहे, त्यामुळे मग आम्हाला आज सकाळीच अपॉइंटमेंट मिळाली आणि म्हणून मग व्हिडिओ शूट करायला जेवढा जमला तेवढा दाखवलेला आहे. कारण की जे असं घरं वगैरे दाखवतं एजंट त्यांचा मी फेस दाखवू शकत नाही किंवा प्रॉपर असं घरात जाऊन लगेच व्हिडिओ शूट करू शकत नाही, कारण की इथे थोडेसे जे रूल्स आहेत ते स्ट्रिक्ट आहे त्यामुळे. पण इन केस जर मला पॉसिबल झालं ना तर का कोणतं घर बघतोय का काय, तर मग मी ते तुमच्यासोबत शेअर करणार. पण आज आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली होती तर मग आम्ही सगळं बघितलं आणि थोडाफार इथल्या गोष्टी ना तुमच्यासोबत शेअर केल्या, कारण की मला भरपूर जणांचे कमेंट्स आले होते का कोमलताई जेव्हा पण तू घर बघशील ना, घराचा शोध जेव्हा घेशील ना, तर आमच्यासोबत ना या गोष्टी शेअर कर. तर नक्कीच मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करणार का इथे कशी प्रोसेस असते, घर शोधणं असो, घर घेणं असो, खूप लेंथी प्रोसेस असते. आता हे जे आहे काम हे लगेच होत नाही, तेच म्हटलं मी अगोदर पण तुम्हाला का आपल्या इथे ना थोडे पटापट काम होतात, इथे ना थोडंसं हळूहळू हळू होतं. एक बिल्डिंग जरी बनवायची म्हटलं ना तरी पण 4-5 वर्ष लागून जातात, तीच आपल्या इथे 1.5-2 वर्षामध्ये तयार होऊन जाते. हा थोडाफार फरक आहे. तर I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.